तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा परत एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. स्वागत नाही, सॉरी, स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे चांगले असणार. तर आज परत आपल्याला समृद्धी महामार्गावरती काम आहे, तर आज आपल्याला परत तिथे जाणं आहे. तर चार ट्रॅक्टर, एक जे सी बी आणि एक पोकलँड आहे. तर पप्पा झाले त्यांना डिझेल नेऊन देण्यासाठी. आता आता आपल्याला सगळ्यात मागून फटफटीवर जाणं आहे. ते बघा आपली इथं फटफटी उभी. हे टमटम घेतलं आपण काल, माझ्या कार लागलो आपण नाही घेतलं. तर आता आपल्याला फटफटीवर जाणं आहे. तर चलो चलते है, मिलते. तर मित्रांनो पप्पांनी ट्रॅक्टर आणलं आणि आता आपल्याला पोकलँडला डिझेल नेऊन द्यायचं आहे. तर ते आपल्या हातात आले आहे. तर आता आपण चाललो आता पोकलँडकडे डिझेल देण्याकरता. साठ लिटर. तर गाईज पहिली पहिली ट्रिप भरली. रिवर्स नेणं वाटतंय पुढं करून. तर काय ते बघा, ते बघा खाली करणं चालू झालं. जी पुढं काळा डांबा दिसतंय ना, तिथून इथपर्यंत रिवर्स आणणार होत्या, पण इथं थोडी जागा आहे सध्या रिवर्स टाकापुरते. तिथे समजा इथपर्यंत येऊस तर इथून चालल, पण पुढे गेलं की परत तिथूनच रिवर्स आणावं लागेल.
तर गाईज, ट्रिप लोड करणं चालू झाली. आपल्यासोबत एक ट्रॅक्टर होता, ते ट्रॉलीचा टायर पंक्चर झालाय, ते गेले. तीनच बकरीची ट्रॉली भरून टाकली का राव ना. यो काही बिचारा आराम करू देत नाही. तर चला काय, या चढावर आपण तिसऱ्या गेअरवर जोडून भाऊ. व्हिडिओ जरा छोटा दिसतो पण इथं खूप मोठा आहे.
पडलं. तर काही जीवनात खूप कष्ट आणि कष्ट करत राहा, कष्ट केल्याशिवाय फळ नाही. वय का त्याला फळ आहे, कष्ट केल्याशिवाय फळ नाही. आज कमाएगा तो कल खाएगा मेरी जान. हे बघा, ट्रिप भरली जा रहे. अब थोड़ा सा स्टंट देखा हो गया. देखो, आगे पिताजी खड़े, वरना वो डांटेंगे. ओ गैर कानूनी यार दे तुझे तेरा. तर गाईज, मशीनमधलं म्हणजे पोकलँडमधलं डिझेल संपलंय. तर आता तसे बी साडेपाच वाजलेत. तर आता आपल्या सुट्टीचा पण टाईम झाला. तर आता एकदा जाऊ पॉईंटवरती, ट्रॅक्टर तिथे लावून देऊ आणि त्यांना वगैरे. चलो.